महाराष्ट्र भारतातील एक राज्य आहे जे भारताच्या पश्चिमेला स्थित आहे. हे राज्य भारतातील सर्वात धनवान आणि समृद्ध राज्य म्हणून ओळखले जाते. आता लोकसंख्येच्या लोकसंख्येच्या दृष्टीने भारतातील दुसरे सर्वात मोठे राज्य आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीने तिसरे सर्वात मोठे राज्य महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राची सीमा अरबी समुद्र, कर्नाटक, तेलंगणा, गोवा, गुजरात, छत्तीसगड आणि मध्य प्रदेश यांना लागते. मुंबई भारतातील सर्वात जास्त लोकसंख्या असणारे शहर आहे. तसेच महाराष्ट्राला पहिल्यांदा बॉम्बे प्रेसिडेन्सी आणि नंतर बॉम्बे स्टेट या नावाने सुद्धा ओळखत होते. आता कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. या शिखराची उंची सोळाशे सेहेचाळीस मीटर आहे. महाराष्ट्र भारतातील सर्वात श्रीमंत राज्य आहे. त्याचा जी डी पी भारतामध्ये सर्वात जास्त आहे. तसेच गोदावरी, भीमा आणि कृष्णा या महाराष्ट्रातील प्रमुख नद्या आहेत. तसेच भगवान शंकराच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी चार महाराष्ट्रामध्ये आहेत. त्र्यंबकेश्वर मंदिराची सुरुवात बालाजी बाजीराव यांनी केली होती. महाराष्ट्राला ऋग्वेदामध्ये राष्ट्र या रूपामध्ये ओळखले जाते. सम्राट अशोकाच्या काळात याला राष्ट्रीय आणि त्यानंतर महान राष्ट्र या रूपात ओळखले जाते. एक मे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. याच दिवशी आंतरराष्ट्रीय कामगार दिवस सुद्धा साजरा केला जातो. महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. मुंबईला भारताची वित्तीय राजधानी असे सुद्धा म्हणतात. तसेच महाराष्ट्रामध्ये कोळसा, लोह, मॅंगनीज, बॉक्साईट, नैसर्गिक गॅस इत्यादी खनिजे सापडतात. दिवाळी, रंगपंचमी, गोकुळाष्टमी, होळी व गणेशोत्सव हे महाराष्ट्रातील प्रमुख सण आहेत. तसेच अजिंठा, वेरूळ, कनेरी या महाराष्ट्रातील काही गुफा आहेत. महाराष्ट्र राज्याची निर्मिती एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली होती आणि महाराष्ट्राची राज्यभाषा मराठी आहे. तसेच दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या एक तेवीस बहात्तर नऊशे बहात्तर होती. तर महाराष्ट्रातील लोक छत्रपती शिवाजी महाराजांचा खूप आदर करतात. आपल्या देशातील पहिला चित्रपट महाराष्ट्रात बनवला गेला होता. तसेच दादासाहेब फाळके यांनी नाशिक जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा भारतातील पहिला चित्रपट बनवला होता. महाराष्ट्र भारतातील एकमेव राज्य आहे जेथे दोन मेट्रो शहरे आहेत, एक मुंबई आणि दुसरे पुणे. महाराष्ट्रामध्ये एक रेल्वे स्टेशन आहे ज्याचा अर्धा भाग महाराष्ट्रामध्ये आणि अर्धा भाग गुजरातमध्ये आहे. या रेल्वे स्टेशनचे नाव आहे नवापूर रेल्वे स्टेशन. तसेच महाराष्ट्राचा साक्षरता दर ब्याऐंशी पॉईंट तीन पर्सेंट आहे. महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे आहेत. महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ आहेत.
तसेच महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहेत. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. जॉन कॉलविले हे महाराष्ट्राचे पहिले गव्हर्नर होते. तसेच महाराष्ट्राचा राष्ट्रीय खेळ कबड्डी आहे. महाराष्ट्राचे राष्ट्रीय लोकनृत्य लावणी आहे. महाराष्ट्राचा राज्य पक्षी हिरवा कबूतर आहे. महाराष्ट्राचा राज्य प्राणी शेकरू आहे. महाराष्ट्राचा राष्ट्रीय वृक्ष वृक्ष आंबा आहे. मराठी आणि कोकणी या भाषा महाराष्ट्रापासून विकसित झाल्या आहेत. मुंबईमध्ये जवळपास एक पॉईंट आठ करोड लोक राहतात. महाराष्ट्राची आर्थिक आणि सांस्कृतिक राजधानी मुंबई आहे. तसेच महाराष्ट्रातील शनी शिंगणापूर येथे कोणत्याही घराला दरवाजे नाहीत, कारण येथे अशी मान्यता आहे की येथे कोणीही चोरी करू शकत नाही आणि जर कोणी चोरी केली तर येथील शनिदेव त्याला माफ करणार नाही, अशी मान्यता आहे. तर महाराष्ट्रातील लोणार सरोवर उल्कापातामुळे निर्माण झालेले मोठे सरोवर आहे. भारतामध्ये पहिल्यांदा रेल्वे सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्नला मुंबई ते ठाणे या दरम्यान गेली होती. महाराष्ट्रामध्ये जवळपास जवळजवळ सोळा टक्के क्षेत्र वनक्षेत्र आहे. देशाच्या औद्योगिक उत्पादनात महाराष्ट्राचा पंचवीस टक्के वाटा आहे. महाराष्ट्र हे भारताच्या सर्वात विकसनशील राज्यांपैकी एक आहे. महाराष्ट्र राज्याच्या पश्चिमेला अरबी समुद्राची सातशे वीस किलोमीटरची किनारपट्टी आहे. महाराष्ट्राला जगद्गुरू संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत चोखामेळा, संत एकनाथ, संत नामदेव, संत गाडगेबाबा यासारख्या अनेक महान संतांचा वारसा लाभला आहे. त्यामुळे या राज्यास संतांची भूमी असे देखील म्हटले जाते. अभिनेते अभिनेते, राजकारणी आणि क्रिकेटपटू याच महाराष्ट्रातून तयार होतात. जगात महाराष्ट्राचे नाव गाजविणारे सचिन तेंडुलकर हे क्रिकेटपटू महाराष्ट्रातले आहेत. मुघल साम्राज्याविरुद्ध लढा देऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज याच राज्यातील आहेत. महाराष्ट्रातील विविध स्थळांचा नदी, पर्वत, स्थळ इत्यादी रामायण, महाभारत इत्यादी प्राचीन ग्रंथांमध्ये उल्लेख आढळतो. रासायनिक आणि संबंधित उत्पादने, विद्युत आणि साधी यंत्रे, कापड, पेट्रोलियम आणि तत्सम उद्योग हे महाराष्ट्रातील प्रमुख उद्योगधंदे आहेत.
आंबा, द्राक्षे, केळी, संत्री, गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी आणि कडधान्ये ही महाराष्ट्रातील महत्त्वाची पिके आहेत. शेंगदाणे, कापूस, ऊस, हळकुंड व तंबाखू हे महाराष्ट्रातील महत्त्वाची नगदी पिके आहेत. तसेच भारताच्या चित्रपट आणि दूरचित्रवाणी कार्यक्रमांचे पहिल्या क्रमांकाचे निर्मिती केंद्र मुंबई हे आहे. महाराष्ट्र सरकारने सॉफ्टवेअर पार्क्स पुणे, मुंबई, नाशिक आणि नागपूर आणि औरंगाबाद येथे स्थापन केली आहेत. तसेच कोळसा निर्मिती व अणुनिर्मित वीज या क्षेत्रात महाराष्ट्राचा प्रथम क्रमांक लागतो. आता महाराष्ट्राचे भौगोलिक स्थान पाहूया. महाराष्ट्राच्या पश्चिमेस अरबी समुद्राला समांतर अशा सह्याद्री पर्वतरांगा म्हणजेच पश्चिम घाट आहेत, ज्यांची उंची सुमारे एकवीसशे चौतीस अंदाजे सात हजार फूट आहे. या पर्वतरांगांमधून गोदावरी, नर्मदा, कृष्णेसह इतरही अनेक नद्या उगम पावतात. अरबी समुद्राच्या सह्याद्री पर्वतरांगाच्या मध्ये असलेल्या भागास कोकण म्हणतात. कोकण भागाची रुंदी पन्नास ते ऐंशी किमी आहे.
राज्याच्या उत्तरेस सातपुडा तर पूर्वेस भामरागड, चिरोडी, गायखुरी पर्वतरांगा आहेत. राज्यात मोसमी पाऊस पडतो. महाराष्ट्रातील काळी बेसाल्ट मृदा कापसाच्या लागवडीसाठी उपयुक्त आहे. महाराष्ट्रातील प्रशासन. आता भारतातील इतर राज्यांप्रमाणेच राज्यपाल हा राज्याचा प्रमुख असतो. राष्ट्रपती केंद्र सरकारच्या सल्ल्याने राज्यपालांची नेमणूक करतात. राज्यपाल हे पद केवळ नाममात्र असते. राज्याचे शासन मुख्यमंत्री चालवतात. या व्यक्तींकडे शासनाचे सर्वाधिक अधिकार असतात. महाराष्ट्र विधानसभा व मंत्रालय राजधानी मुंबई येथे आहे. मंत्रालयात राज्य सरकारची प्रशासकीय कार्यालये आहेत. राज्य सरकारचे पावसाळी अधिवेशन मुंबई येथे तर हिवाळी अधिवेशन नागपूर, महाराष्ट्राची उपराजधानी येथे होते. आता महाराष्ट्रात दोन विधानसदने आहेत. विधानसभेत लोकांनी प्रत्यक्षपणे निवडून दिलेले प्रतिनिधी असतात, तर विधान परिषदेत अप्रत्यक्षरित्या निवडलेले प्रतिनिधी असतात. महाराष्ट्राचे संसदेत सदुसष्ट प्रतिनिधी असतात. पैकी राज्यसभेत एकोणवीस प्रतिनिधी तर लोकसभेत अठ्ठेचाळीस प्रतिनिधी असतात. भौगोलिकदृष्ट्या, ऐतिहासिकदृष्ट्या आणि राजकीय भाव भावनांनुसार महाराष्ट्राचे पाच प्रदेश पडतात. विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र असे पाच प्रदेश पडतात. आता महाराष्ट्राचे एकूण सहा विभाग पडतात, ते पुढील प्रमाणे आहेत. तर अमरावती विभाग म्हणजेच विदर्भ, अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम हे विदर्भात येतात. तसेच औरंगाबाद विभाग म्हणजेच मराठवाडा, मराठवाड्यामध्ये औरंगाबाद, बीड, जालना, उस्मानाबाद, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी. आणि कोकण विभाग, कोकणमध्ये येतात मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग.
नागपूर विभाग, नागपूर विभाग सुद्धा विदर्भामध्ये येतो. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली हा आहे विदर्भ. तसेच नाशिक विभाग, खानदेश, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव, अहमदनगर हे नाशिक विभागामध्ये येतात. तसेच पुणे विभाग, पुणे पहा पश्चिम महाराष्ट्र, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर. महाराष्ट्रातील लोकजीवन पाहूया. महाराष्ट्राच्या रहिवाशांना महाराष्ट्रीय अथवा मराठी माणूस असे संबोधतात. महाराष्ट्र राज्यापेक्षा जास्त लोकसंख्या असणारे केवळ अकरा देश आहेत. मराठी ही महाराष्ट्राची अधिकृत भाषा आहे. त्यामुळे महाराष्ट्रात मराठी प्रामुख्याने बोलली जाते. इंग्रजी सुद्धा शहरी भागात काही प्रमाणात बोलली जाते. वायव्य महाराष्ट्रात अहिराणी बोलीभाषा तर दक्षिण कोकणात कोळी, कोकणी, मालवणी व विदर्भात वऱ्हाडी आणि झाडी बोली या बोलीभाषा अस्तित्वात आहेत. महाराष्ट्र राज्यात ऐंशी पर्सेंट हिंदू, सहा पर्सेंट बौद्ध, बारा पर्सेंट मुस्लिम आणि एक पर्सेंट जैन व एक पर्सेंट ख्रिश्चन धर्मीय लोक आहेत. काही प्रमाणात शीख, ज्यू व पारसी धर्मीय देखील आहेत. तसेच महाराष्ट्रातील संस्कृती. महाराष्ट्रातील काही मंदिरे अनेक शतके जुनी आहेत. मंदिरांवर हिंदू, बौद्ध, जैन संस्कृतीचा ठसा आहे. औरंगाबाद जवळील अजिंठा वेरूळची लेणी जगप्रसिद्ध आहेत. मोगल शिल्पशैलीची झलक औरंगाबाद येथीलच बीबी का मकबरा येथे पाहायला मिळते. महाराष्ट्रात अनेक दुर्ग व किल्ले आहेत. रायगड, प्रतापगड, सिंधुदुर्ग ही काही उदाहरणे. महाराष्ट्राचे लोकसंगीत समृद्ध आहे. गोंधळ, लावणी, भारूड, अभंग आणि पोवाडा हे प्रकार विशेष लोकप्रिय आहेत. तसेच मराठी नाटक, चित्रपट, दूरचित्रवाणीचे केंद्र मुंबई येथे आहे आणि बहुतेक कलाकार सर्व माध्यमातून कामे करतात. मराठी चित्रपटसृष्टीतील काही प्रसिद्ध व्यक्ती पु ल देशपांडे, अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन पिळगावकर, महेश कोठारे आणि व्ही शांताराम. मराठी नाटकांचा जुना काळ हा कोल्हटकर, खाडिलकर, देवल, गडकरी व किर्लोस्कर आदी लेखकांनी गाजवला. तो काळ संगीत नाटके आणि नाट्यसंगीताचा होता. याच काळात बालगंधर्व, केशवराव भोसले, भाऊराव कोल्हटकर, दीनानाथ मंगेशकर या गायक कलावंतांनी रंगभूमीची सेवा केली. महाराष्ट्राची खाद्यसंस्कृती भागानुसार बदलते. कोकणात भात व मासे लोकप्रिय आहेत, तर पूर्व महाराष्ट्रात गहू, ज्वारी आणि बाजरी जास्त खाल्ली जाते. सर्व प्रकारच्या डाळी, कांदे, बटाटे, टोमॅटो, मिरची, लसूण, आले हे पदार्थ मराठी जेवणात सर्रास वापरले जातात. मराठी स्त्रियांचा पारंपरिक वेश नऊवारी साडी, तर पुरुषांचा धोतर, पायजमा आणि सदरा असा आहे. परंतु शहरी भागात आधुनिक पेहराव केला जातो.
भारताच्या इतर प्रांताप्रमाणेच क्रिकेट हा खेळ इथेही लोकप्रिय आहे. कबड्डी सुद्धा खेळली जाते. लहान मुलांत विटीदांडू, पकडापकडी हे खेळ लोकप्रिय आहेत. दिवाळी, रंगपंचमी, गोकुळाष्टमी, गणेशोत्सव, होळी हे महाराष्ट्राचे मुख्य उत्सव आहेत. यापैकी गणेशोत्सव सर्वात मोठा व लोकप्रिय सण आहे, जो आता देशभर साजरा केला जातो. दहा दिवस साजरा होणारा हा सण बुद्धी व विद्येचे दैवत असणाऱ्या गणपतीचा आहे. त्याचबरोबर शिवजयंती, वटपौर्णिमा, मकर संक्रांती, दसरा इत्यादी सण देखील साजरे केले जातात. तर ही होती महाराष्ट्राची माहिती. Thank you.